हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला छान अशी झटपट होणारी मसूरची आमटी दाखवणार आहे. खूप जास्त सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात आणि एक सिक्रेट वाटण काढून आपण ही आमटी करणार आहोत. या पद्धतीने जर आमटी केली तर नक्कीच तुम्ही जास्तीचं जेवण कराल. बघा, इथे मी अख्खा मसूर घेतला आहे. तो मी दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तुमच्याकडे जर वेळ असेल तर जास्त वेळ भिजत घातलात तरी चालेल किंवा वेळ नसेल तर नाही भिजत घातलात तरीसुद्धा चालणार आहे. पण मग तुम्हाला कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या घ्याव्या लागतील. अशा पद्धतीने जर भिजवून घेतला तर दोन शिट्ट्यांमध्ये मसूर अगदी व्यवस्थित शिजला जातो. आता इथे मी हा मसूर आहे ना स्वच्छ निवडून घेतला आहे आधी, कारण बऱ्याचदा त्यामध्ये गारा असतात किंवा खडे असतात किंवा काही मसूर नीट भिजलेला नसतो ना, तर तो शिजवल्यानंतर सुद्धा व्यवस्थित शिजत नाही, त्यामुळे तो निवडून घ्यायचा आधी. दोन ते तीन पाण्याने इथे मी स्वच्छ धुवून घेतला हा मसूर. त्यानंतरनं यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. इथे मी जवळपास एक ग्लास पाणी घातले. मसूरच्या वरती बघा एक बोटाचं पेर आहे ना तेवढं पाणी वरती आहे, म्हणजे जवळपास एक इंचभर. त्यानंतरनं यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मसूर आमटीमध्ये खाताना आळणी लागत नाही. आता ह्याच्या मी दोन शिट्ट्या करून घेते, तोपर्यंत आपण झटपट वाटण तयार करू. बघा, त्यासाठी आपल्याला अगदी थोडंसं खोबरं लागणार आहे. खूप जास्त खोबरं घालायची गरज नाही आहे या रेसिपीला. अगदी थोडंसं खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे चारच जिन्नस मिक्सरला ओबडधोबड असे वाटून घ्यायचे. फाईन पेस्ट करायची नाही आहे आणि पाणीसुद्धा घालायचं नाही आहे. बघा, अगदी दरदरीत असं मी हे वाटून घेतलेलं आहे. आमटीसाठी हे वाटण परफेक्ट आहे. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. ऑन ऑफ मोडवरती वाटून घेतलं तरी चालेल. तोपर्यंत बघा आपली मसूरसुद्धा छान शिजलेली आहे. तुम्हाला व्यवस्थित जवळून दाखवते. अगदी परफेक्ट अशी शिजली गेली आहे मसूर. अशीच शिजायला हवी, खूप जास्त गाळ नको आहे मसूरचा. बघा, अखंड दिसली पण पाहिजे पण खूप मऊसूद अशी शिजली पाहिजे. आता ही मी थोडीशी घोटून घेते, म्हणजे काही मसूर जरा अशी मॅश झाली ना की आम जी आमटी करणार ना आपण ती छान अशी मिळून येईल. तर बघा, इथे मी चमच्यानेच थोडंसं हे घोटून घेतलं. सगळ्या मसूरचा गाळ करायचा नाही आहे, त्यामुळे असं चमच्यानेच थोडंसं हलकं हलकं असं घोटून घ्या. तर चला आता पटकनी फोडणी तयार करूया. फोडणीसाठी कढईमध्ये मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. इथे मी दीड पळी तेलाचा वापर केलेला आहे. त्यानंतर ना यामध्ये मोहरी घालायची आपल्याला, त्याचबरोबर जिरंसुद्धा घालून घ्यायचं. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. तर इथे बघा कट केलेला लसूण घातला मी.
त्याचसोबत लगेचच कढीपत्त्याची पानं घालून घेतली. आता कढीपत्त्याची पानं आणि लसूण छान असा फ्राय झाला ना की यामध्ये हिंग घालायचं. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता यात मी एक छोट्या साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतला होता तो घालून घेतला. कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हा परतवून घेऊया. गॅस आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती परतायचा नाही कांदा, नाहीतर मग तो इरमू शकतो, खाताना चांगला लागणार नाही. सोबतच बघा एक मोठा टोमॅटो ॲड केलेला आहे मी इथे. आमटीमध्ये असा टोमॅटो घातला ना बारीक चिरून की आमटी खायला छान लागते आणि आमटीला एक दाटसरपणासुद्धा येतो. बघा टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर ना आपण जे वाटण करून ठेवलं होतं ना ते वाटण मी यामध्ये घालून घेतलं अशा पद्धतीने. आता हे वाटणसुद्धा तेलावरती छान परतून घेऊया. दोन ते तीन मिनटं तरी हे वाटण छान परतून घ्यायचं अशा पद्धतीने. खूप सोपी आणि सुटसुटीत रेसिपी आहे. पहा इथे मी वाटण छान असं परतून घेतलं. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. यामध्ये सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी हळद घातली, त्यानंतरनं लाल तिखट घालायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी दोन छोटे चमचे लाल तिखट घातलं. त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर घातली एक छोटा चमचा. सोबतच धना पावडर घालायची आपल्याला. खूप बेसिक मसाले वापरलेले, जास्तीचे मसाले घालायची गरज नाहीये. आता बघा हे सर्व मसाले आपण छान असे हे वाटणासोबत मिक्स करून घेऊया आणि मसाला घातल्यानंतर सुद्धा हे वाटण मिनिटभर तरी परतवून घ्यायचं अशा पद्धतीने. यामध्ये मी खूप महत्त्वाची पुढे एक टीप देणार आहे तुम्हाला की छान तरी येण्यासाठी, छान वरती आमटीला कट येण्यासाठी काय करायचं. तर आधी बघा मी हे वाटण छान परतून घेते आणि जो टोमॅटो आहे ना तो छान मॅश व्हावा ना त्यासाठी मध्ये मध्ये अशा पद्धतीने बघा ते मॅश करून घेते मी. छान असं वाटण परतलं गेलं, एकदम तेल सुटलेलं आहे वाटणाला छान. आता यामध्ये ना गरम पाणी घालायचं आपल्याला. जेव्हा पण तुम्ही कशाची पण आमटी करा, जर यामध्ये गरम पाणी घातलं ना तर आमटीला कट छान येणार, कमीत कमी तेलामध्ये अगदी मस्त कट येणार. त्यामुळे बघा गरम पाण्याचाच वापर करायचा. आता गरजेनुसार इथे गरम पाणी घालून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही बघा किती छान असा रंगसुद्धा सुंदर आलाय, कारण आपण यामध्ये काश्मीरी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. त्याचसोबत ह्याला अशी छान तरीसुद्धा आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता छान उकळी आली ना याला, आपण यामध्ये हा मसूर घालून देऊया. गॅस मीडियम फ्लेमवर आहे आता आपला. तर बघा यामध्ये पुन्हा मी गरजेनुसार थोडं पाणी ॲड करते अशा पद्धतीने.
आता हे छान असं मिक्स करून घेऊया. मसूरची आमटी कधीही खूप पातळ करायची नाही, त्याचबरोबर अगदीच घट्टही नाही, या पद्धतीने हवी बघा, म्हणजे ती भातासोबत किंवा भाकरीसोबत खायला छान लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं. आपण सुरुवातीला सुद्धा मसूर शिजवताना मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता मीठ थोडं बेतात घालायचं. मीडियम फ्लेमवर इथे आमटीला छान अशी उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त उकळी आली आहे आणि आमटीसुद्धा अगदी छान झाली आहे. ज्यावेळेस आपण ह्या आमटीमध्ये गरम पाणी ओततो ना त्याच वेळेस अगदी घरभर सुगंध दरवळतो याचा. आता बघा छान उकळी आल्यानंतर नाही ना यामध्ये कसुरी मेथी अशी हातावरती क्रश करून घालायची. खूप छान फ्लेवर येतो कसुरी मेथीचा या आमटीमध्ये. जर तुमच्याकडे नसेल, नाही घातली तरी चालेल, वरतून छान भरपूर कोथिंबीर घाला तरीसुद्धा चालणार आहे, पण जर असेल ना तर आवर्जून घाला, खूप छान लागते. आता बघा पुन्हा मी ही आमटी आपण ह्यामध्ये ज्यावेळेस पाणी ओतलं ना तेव्हापासून ते आत्तापर्यंत साडेतीन मिनटं झालेली आहेत जवळपास, आणि मीडियम फ्लेमवर असल्यामुळे बघा आमटी थोडीशी आटलेलीसुद्धा आहे, छान तरीसुद्धा आलेली आहे त्याला आणि मस्त झालेली आहे, अगदी परफेक्ट आहे. जेवढी दाटसर हवी होती मला अगदी तशी आहे. अशा पद्धतीची आमटी भातासोबत भाकरीसोबत कमाल लागते. यापूर्वी जर तुम्ही कधी केली नसेल ना या पद्धतीने आमटी तर नक्की करून पहा, आणि जर यापूर्वी तुम्ही केली असेल तर तसंही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye, thank you so much.